नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे किल्मिष. चला तर स्टोरीला सुरुवात करूया. सुमनला ट्युशन क्लासला जायला उशीर होत होता आणि तिची मैत्रीण नेहा अजून आलेली नव्हती. वैतागलेल्या सुमननं नेहाला फोन लावला तर फोन लागेना. तिनं रागानं स्वतःचा फोन बेडवर आपटला आणि आईचा फोन उचलून त्यावरून फोन करूया असा विचार केला. आईच्या फोनवर एक अनरीड मेसेज दिसला. सहजच पण उत्सुकतेनं तिनं तो मेसेज बघितला. नंबर अननोन होता, पण एक शायरी पाठवलेली होती. शायरी म्हटली की ती रोमॅन्टिक असणारच. चुकून काहीतरी आलं असेल कोणाकडून असा विचार करून तिनं नेहाला फोन लावला. तेव्हा कळलं की नेहाला आज बरं नाही आहे, ती क्लासला येणार नाही. एवढं सगळं होईतो ट्युशन क्लासची वेळ टळून गेली होती. शेवटी धुमसत सुमननं घरीच अभ्यास करण्याचा निर्णय घेतला. तिनं वह्या पुस्तकं घेऊन स्टडी टेबल गाठलं. खरं पण तिचं मन पुन्हा पुन्हा त्या अनोळखी नंबरवरून आलेल्या रोमॅन्टिक शायरीकडेच वळत होतं. अभ्यासात मन रमेना. खरोखरच कुणी पुरुष आईला असे मेसेज पाठवत असेल का, या विचारसरशी तिनं उठून पुन्हा आईचा फोन हातात घेतला. मेसेजेस चेक करताना तिच्या लक्षात आलं की या नंबरवरून आईला एकच नाही तर अनेक मेसेजेस आलेले आहेत. तेवढ्यात बाथरूमचा दरवाजा उघडल्याचा आवाज ऐकू आला. घाबरून सुमननं आईचा मोबाईल जागच्या जागी ठेवला आणि ती पुस्तक उघडून अभ्यासाचं नाटक करू लागली. आई जशी स्वयंपाकघरात गेली तशी सुमननं पटकन तो नंबर आपल्या वहीत लिहून घेतला. दुसऱ्या दिवशी तिनं नेहाच्या मोबाईलवर तो नंबर टाकून बघितला तर तो कुणा डॉक्टर राकेशचा नंबर होता. कोण आहे हा डॉक्टर राकेश? आईशी याचा काय संबंध? तिनं बराच विचार केला पण हाती काहीच लागलं नाही. पंधरा वर्षाची सुमन आईबरोबर राहते. तिचे वडील अत्यंत तडफदार पोलीस पोलीस ऑफिसर होते. अत्यंत प्रामाणिक आणि कडक. त्यामुळेच त्यांना अपराधी जगातले शत्रूही भरपूर होते. एकदा एका कारवाईदरम्यान ड्रग माफियांनी त्यांच्या जीपवर ट्रक घातला, त्यात ते मरण पावले. बायको सुशिक्षित असल्यामुळे सरकारी नियमानुसार तिला पोलीस खात्यात क्लर्क म्हणून नोकरी मिळाली. मायलेकींची आर्थिक अडचण दूर झाली. पण सुधा ऑफिसला गेल्यावर सुमन फारच एकटी पडू लागली. सुधाला तिची काळजी वाटायची. काही वर्षे सुमनची आजी येऊन तिच्याजवळ राहिली, पण वयपरत्वे ती मृत्यू पावल्यावर पुन्हा तीच अडचण निर्माण झाली. मायलेकी पुन्हा एकट्या पडल्या. खूप विचार करून सुधानं आपल्या राहत्या घरावर एक मजला अजून चढवला. वन बेडरूम, हॉल, किचन असा छोटासा ब्लॉक तयार करून तो भाड्यानं दिला. डॉक्टर रानू नावाची एक तरुणी त्यांना भाडेकरू म्हणून मिळाली. ती रात्रपाळी करायची, त्यामुळे दिवसा सुमनला तिची सोबत असे. रानूला या मायलेकींचा आणि या दोघींचा तिचा फार आधार होता. सुधाची नोकरी चांगली होती. तिला पदोन्नती आणि पगारवाढही मिळाली होती.
सुमन अभ्यासात हुशार होती. तिच्या वडिलांची इच्छा लेकीनं इंजिनियर व्हावं ही होती. सुमननं त्यासाठीच प्री इंजिनिअरिंग क्लासेस पण लावले होते. वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी ती शाळेनंतर या ट्युशनला जात होती. घराजवळच राहणारी तिची मैत्रीण नेहा नेहमी तिच्यासोबत असायची. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमन शाळेत जायला निघाली. तेवढ्यात आईच्या मोबाईलवर मेसेज आल्याचा आवाज आला. अभावितपणे सुमनचं लक्ष आधी मोबाईलकडे आणि नंतर आईच्या चेहऱ्याकडे गेलं. आई चक्क हसत होती. ते बघून तिचा चेहरा कसनुसा झाला. ती तिथंच थबकून उभी राहिली. सुमन, अगं बस निघून जाईल, आईनं हाकारलं. तशी ती भानावर आली आणि कळसूत्री बाहुलीप्रमाणे मेन गेटाकडे निघाली. सायंकाळी घरी येताच सुमननं सर्वात आधी आईचा मोबाईल मागून घेतला. आज पुन्हा तीन रोमॅन्टिक शायरीतले संदेश होते. अरे बापरे, एक व्हॉट्सॲप मिस्ड कॉलही होता, पण व्हॉट्सॲपवर मेसेज नव्हता. नक्कीच आईनं डिलीट केला असेल, सुमननं मनात म्हटलं आणि तिरस्कारानं मोबाईल पलंगावर फेकला. सुधा आज ऑफिसातून थोडी लवकर आली होती. तिनं येताना तिच्या ऑफिसच्या कॅन्टीनमधून सुमनला आवडणारे समोसे आणले होते. चहाबरोबर ते समोसे तिनं सुमनच्या पुढ्यात ठेवले. तेव्हा भूक नाहीये म्हणत तिनं बशी बाजूला सारली. सुधाला जरा विचित्र वाटलं, पण टीनेज मूड समजून तिनं त्याची फारशी दखल घेतली नाही. हल्ली सुधाला जाणवत होतं की सुमन तिच्याशी मोकळेपणानं बोलत नाहीये. स्वतःला तिनं आक्रसून घेतलं आहे. एरवी सतत काही ना काही भुनभुन तिच्या मागे लावणारी सुमन अगदी काहीही मागत नाहीये. काही विचारावं तर धड उत्तर देत नाही. झालंय का या मुलीला? कदाचित अभ्यास आणि या प्री इंजिनिअरिंग टेस्टचं दडपण असावं असं सुधाला वाटलं. सुधा स्वतःचीच समजूत घालायची. जितकी ती सुमनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायची तेवढी सुमन तिला झिटकारत होती. सुधाला जेव्हा सुमनच्या शाळेतल्या पॅरेंट्स टीचर मीटिंगमध्ये सुमनच्या टीचरनं वेगळ्यानं बोलावून विचारलं की सुमनचा काय प्रॉब्लेम झालाय, तेव्हा प्रचंड धक्का बसला. सुमनचं अभ्यासात अजिबात लक्ष नाही. ती कुणा मुलाच्या प्रेमात तर पडली नाही ना? वर्गातही कुठल्या तरी तंद्रीत बसून असते. काही म्हटलं तर रडायला लागते. तिला काही शारीरिक मानसिक त्रास नाही आहे ना? आणि शेवटी तर तिनं सुधाला उपदेशच केला. असं बघा सुधा मॅडम, सुमनची आई आणि वडील तुम्हीच आहात. तिच्याकडे जरा जास्त लक्ष द्या, तिला जास्त वेळ द्या. तिचं पाऊल वाकडं पडू नये म्हणून सांगते. वेळ निघून गेल्यावर काहीच करता येत नाही. सुधाला खूपच लाजल्यासारखं झालं. सुमनशी आज बोलायला हवं असं ठरवून ती शाळेतून सरळ स्वतःच्या ऑफिसमध्ये पोहोचली. दुपारी अचानक तीनच्या सुमारास रानूचा फोन आला. ताई, ताबडतोब घरी या. काय झालं? तुम्ही या, नंतर सांगते. इतकं बोलून तिनं फोन ठेवला.
साहेबांकडून परवानगी घेऊन सुधा ताबडतोब घरी पोहोचली. पलंगावर सुमन अर्धवट शुद्धीत अर्धवट ग्लानीत पडून होती. डॉक्टर रानू तिच्याजवळ बसून होती. काय झालंय हिला? सुधानं घाबरून विचारलं. हिनं झोपेच्या गोळ्यांचा ओव्हरडोस घेतला. मी फ्रीजमधून भाजी घेण्यासाठी इथं खाली आले तेव्हा हिची अवस्था माझ्या लक्षात आली. ताबडतोब मी माझ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन स्टमक वॉश करून घेतला. आता ती अगदी बरी आहे. धोका टळला आहे. थोड्याच वेळात पूर्ण शुद्धीवर येईल. डॉक्टर रानूनं समजावून सांगितलं. पण हिनं असं का केलं? सुधा व रानू दोघींनीही कळत नव्हतं. त्याचवेळी अर्धवट शुद्धीत सुमन बडबडली, वाईट चारित्र्य. रानू आणि सुधा विंचू डसल्यासारख्या एकदम किंचाळल्या. हो हो, वाईट चारित्र्य. आई, कोण आहे हा डॉक्टर राकेश जो तुला अश्लील मेसेज आणि रोमॅन्टिक शायऱ्या पाठवतो? सुमनचा चेहरा रागानं लाल झाला होता. डॉक्टर राकेश? सुधा व रानूनं एकमेकींकडे बघितलं. सुधानं काहीच उत्तर दिलं नाही. ती गप्प बसून राहिली. बघितलं, आईकडे काही उत्तर नाहीये ना? अत्यंत तिरस्कारानं सुमननं म्हटलं, ताई तुम्ही आत जा, आपल्या तिघींसाठी छान स्ट्रॉंग कॉफी करून आणा. तोवर मी या माझ्या लाडक्या मैत्रिणीशी बोलते. रानूच्या शब्दात अधिकार होता. सुधा तिथून गेल्यावर रानूनं आपला मोर्चा सुमनकडे वळवला. सुमनचा हात आपल्या हातात घेत रानू म्हटलं, सुमन, अगं किती मोठा गैरसमज करून घेतला आहेस. तुझ्या आईवर असा घाणेरडा आरोप करण्यापूर्वी निदान तिच्याशी किंवा माझ्याशी बोलायचं तरी. सुधाताई निष्कलंक आहे. हलकट आहे तो डॉक्टर राकेश आणि आईचा त्याच्याशी काहीही संबंध नाही. माझा साखरपुडा त्याच्याबरोबर झाला होता, पण नंतर त्याच्याविषयी बरंच काही लोकांकडून कळलं. तेव्हा सत्य काय आहे ते जाणून घेण्यासाठी मी सुधाताईंची मदत घेतली. तिच्या मोबाईलवरून मी त्याला काही मेसेजेस दिले आणि मला जसं वाटलं तसंच घडलं. तो मेसेजेस पाठवू लागला. मीच हे प्रकरण थोडं अधिक ताणलं, ज्यामुळे आमच्याकडे पुरावा तयार झाला. तो अत्यंत हलकट आणि लंपट आहे याची खात्री पटल्यावर मी तो साखरपुडा मोडला. यानंतर त्यानं माझा नाद सोडला, पण आईच्या मोबाईलवर तो अश्लील मेसेज पाठवू लागला. आम्ही एक दोन दिवसातच आईचा मोबाईल बदलणार होतो, म्हणजे त्याचा पिच्छा कायमचा सुटला असता आणि त्याला पोलिसातही देणार होतो. तेवढ्यात तू हा असा घोळ घातलास. विचार कर, अगं मी वेळेवर पोहोचले नसते, डॉक्टर नसते, माझे हॉस्पिटलमध्ये संबंध नसते तर काय झालं असतं? वेडाबाई, आईशी नाही पण निदान माझ्याजवळ तरी मन मोकळं करायचंच ना. उगीच काहीतरी बोलून मला फसवू नकोस रानू मावशी. मला ठाऊक आहे तू आईचा कलंक आपल्यावर घेते आहेस. आईचा त्याच्याशी संबंध नव्हता तर ती त्याचे मेसेज बघून हसायची का?
अगं वेडाबाई, तुझ्या आईला दाखवून मी रोमॅन्टिक मेसेज माझ्या मैत्रिणीच्या थ्रू त्याला पाठवत होते, तेच तो आईला पाठवत होता, म्हणून तिला हसायला यायचं. सुधा कॉफी आणि बिस्किट घेऊन आली. सुमनला उठायची शक्ती नव्हती. तिनं झोपल्या झोपल्याच हात पसरले. सुधानं तिला मिठीत घेतलं. दोघींच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. रानूचेही डोळे भरून आले. या अश्रूत मनातलं सगळं किल्मिष वाहून गेलं. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन स्टोरीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.